यंदाच्या निवडणुकीमध्ये भाजपनं काही सेलिब्रिटी चेहरे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवले. यामधला सगळ्यात महत्त्वाचा एक चेहरा होता एका अवघ्या 25 वर्षांच्या गायिकेचा. या गायिकेनं भारतामधल्या मोठ्या वर्गाला आपल्या गाण्यानं वेड लावलं, पण बिहारच्या निवडणुकांमध्ये देखील तिच्या दमदार विजयानं भल्या भल्यांची झोप उडवली आहे. कोण आहे भाजपची ती सेलिब्रिटी विजयी उमेदवार, बघूयात. मैथिली ठाकूर अवघ्या 25 वर्षांची, पॅन इंडिया ओळख असलेली लोकगायिका. अनेक रियालिटी शोज गाजवणाऱ्या मैथिलीनं बिहार विधानसभा देखील तितक्याच दणक्यात गाजवली. अलीनगर मतदारसंघामधून भाजपनं तिला थेट तिकीट देऊन मैदानात उतरवलं. अर्थात स्थानिक भाजपच्या नेत्यांनी या नव्या चेहऱ्याला विरोध केला. एक दिवस आधी आलेल्या बाहेरच्या लोकांना तिकीट नको असं म्हणत मैथिलीच्या नावाला पक्षांतर्गत विरोध झाला. पण भाजपच्या नेत्यांना नाईलाजानं का होईना पण तिचा प्रचार मात्र करावा लागला आणि त्याच मतदारसंघातून मैथिलीनं जिंकून दाखवलं.
मैं बहुत खुश हूँ कि लोगों का विश्वास जो उन्होंने मुझ पर जताया और इसको लेकर के मैं आगे बढ़ रही हूँ, तो ये जीत मेरी नहीं है, उन सभी लोगों की जीत है जिन्होंने मुझ पर विश्वास किया। कि ऐसे ही आशीर्वाद बना रहे और ये तो मेरी लड़ाई तो अब शुरू होगी, अब तो मेरा काम शुरू होगा कि अगले 5 साल में लोगों की कैसे सेवा करूं और अपने आप को साबित करूं।
मैथिली ठाकूर ही लोकगीत गायिका म्हणून प्रसिद्ध आहे. मूळ बिहारच्या मधुबनी इथली आहे. तिचं संगोपन आणि शिक्षण दिल्लीत झालं. सोशल मीडियावरचा तिचा प्रसिद्ध असा चेहरा आहे. युट्यूबला 51 लाख फॉलोअर्स आणि इंस्टाग्रामला 63 लाख फॉलोअर्स आहेत. RJDच्या विनोद मिश्र यांच्याशी विधानसभा निवडणुकीमध्ये मैथिलीचा सामना झाला. या मतदारसंघातून एकूण 7 उमेदवार निवडणूक लढवत होते, ज्यामध्ये आम आदमी पक्षाचे उमेदवार आणि जनसुराज यांचा समावेश होता. या निवडणुकांच्या अगदी काही दिवस आधी मैथिली ठाकूरला सोशल मीडिया ट्रोलिंग आणि प्रचारामध्ये देखील काही विरोधांचा सामना करावा लागला. हा पहिला व्हिडिओ ज्यामध्ये मैथिली मकाना खाताना दिसतीये. ही टोपी तिला सन्मानार्थ देण्यात आली होती आणि याच टोपीमध्ये तिनं मकाना भरून घेतलाय. त्यामुळे तिच्यावरती टीका झाली आणि विरोधाचा सामना देखील करावा लागला. याचमुळे मैथिली आणि भाजपचे बिहार प्रभारी धर्मेंद्र प्रधान यांना माफी मागायची वेळ आली. अलीनगर मतदारसंघाचं नाव आदर्श नगर करण्याची घोषणा देखील तिनं केली होती.
सीतानगर तो बनेगा और सीतानगर बनने के साथ साथ आदर्श के रूप में अलीनगर को बहुत ही ऊपर तक लेकर के जाना है।
अलीनगरमध्ये ब्राह्मण आणि मुस्लिम मतदारांची संख्या सर्वाधिक आहे. अर्थात हे निर्णायक घटकही आहेत. ज्या पक्षाला ही मतं मिळतील तो सहजपणे जिंकेल असं म्हटलं जातं. विनोद मिश्र हे राजदचे अब्दुल बारी सिद्दीकी यांचा इथे मोठा प्रभाव आहे. त्यामुळे विनोद मिश्र यांना मुस्लिम मतं मिळण्याची शक्यता वर्तवली जात होती.
तर मैथिलीला पक्षांतर्गत विरोध तर होताच, पण प्रचाराच्या दरम्यान देखील काही चुकांमुळे मैथिलीला ही निवडणूक जड जाईल असं मानलं जात होतं. मात्र मैथिलीच्या प्रचारासाठी थेट अमित शहा मैदानात आले आणि शहांच्या आदेशापुढे भाजपच्या कार्यकर्त्यांना झुकावं लागलं आणि या सगळ्याची परिणीती म्हणजे मैथिली ठाकूरचा विजय.
मैथिली ठाकूर या बिहार विधान भवनात जाणाऱ्या सर्वात तरुण आमदारही असणार आहेत आणि भारतीय जनता पक्षाने दिलेल्या संधीचं सोनं करत राष्ट्रीय जनता दलाच्या उमेदवाराचा सुस्पष्ट पराभव मैथिली ठाकूर यांनी केला आहे, कारण त्यांचं विनिंग मार्जिन हे इतर दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाच्या उमेदवारांना मिळालेल्या मतांपेक्षाही जास्त आहे. याचा अर्थ राष्ट्रीय जनता दलाचा उमेदवार हा केवळ तिरंगी किंवा बहुरंगी लढतीमुळे हारलेला नाही, तर त्याला हरवण्यामध्ये मैथिली ठाकूर यांचा चेहरा आणि भाजपच्या रणनीतीचा सिंहाचा वाटा आहे.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.